नमस्कार, मी स्नेहल. इथे आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि ही मटकी आधी आपण स्वच्छ करून घेतले, म्हणजे त्यामध्ये बारीक दगडाचे तुकडे वगैरे असतात ते काढून घेतलेत. आणि आता आपण ती दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे आणखीन त्यात तर काय असेल तर निघ निघून जाईल. ही घरी आपण ह्याला मोड आणलेले आहेत. जर मटकीला मोड कसे आणायचे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्याचीसुद्धा व्हिडिओ टाकेल. आता इथे आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्याला एकच शिट्टी घ्यायची आहे, कारण जास्त शिट्ट्या घेतल्या तर ते एकदम शिजून त्याचं गाळ होऊन जाईल, म्हणून आपण इथे एकच शिट्टी घ्यायची आहे त्याला. आणि आता तोपर्यंत आपण इथे कांदे कापून घेऊ. मी कांदे घेतलेले आहेत, अगदी मोठे मोठे असे कांदे आपल्याला काप कापून घ्यायचे आहेत. आणि आपल्या कुकरची एक शिट्टीसुद्धा झाली आहे, आपण गॅस बंद करू. आणि जे कांदे घेतले ते एक कांदा मी बारीक कापून घेतला आहे आणि बाकीचे कांदे हे मोठे मोठे कापून घेतलेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते भाजण्यासाठी उपयोगी पडतील. आता कढई ठेवले, लोखंडाची कढई ठेवले आपण गॅसवरती आणि त्या कढईत थोडंसं तेल टाकून जे आपण कांदे भाजून कापून घेतलेत ते आता कढईमध्ये भाजून घेऊ. आणि इथे एक टॅमॅटोसुद्धा घेतलेला आहे आपण, तो सुद्धा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि जो आपण कांदा भाजत टाकला आहे त्यामध्ये टाकायचा आहे. एक चमचा मी इथे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे हे घेतले आपण, हे सुद्धा आपण त्यामध्ये टाकू आणि ते सुद्धा गरम करून घेऊ आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व भाजून घेतल्यानंतर थोडंसं थंड होऊन द्यायचं आपण आणि मग ते आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. या माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही मटकीची ही रेसिपी करवून करून बघा. अगदी हॉटेलमध्ये आपण ज्याप्रमाणे मटकी आवडीने खातो तशीच ही आपली रेसिपी तयार होते. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरला फिरवून घेऊ. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आपण जी मटकी आपण शिजवून घेतले हे बघा, अगदी जास्त शिजली नाही किंवा अगदी कच्चीसुद्धा नाही, एका शिट्टीमध्ये बरोबर आपली मटकी शिजलेली आहे. आता आपण कढईमध्ये जो एक कांदा आपण बारीक कापून घेतला आहे तो टाकून घेऊ आणि परत एकदा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि थोडासा कढीपत्ता टाकला आहे आपण, हळद आणि इथे आपण तिखट मसाला वापरायचा आहे आणि तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार इथे तिखट मसाला वापरा. आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं आणि ते परतलं की त्यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे हे वाटण यामध्ये टाकायचं आणि इथे ते वाटणसुद्धा चांगलं तेल सुटेस्तोवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे.
आणि आता या वाटणामध्ये आपण जी मटकी शिजवून घेतले ती मटकी आपल्याला इथे टाकायची आहे. मी थोडंसं मीठसुद्धा टाकते, म्हणजे वाटण जे आहे ते आपलं चांगलं परतून जातं, पटकन शिजलं जातं वाटण, त्यातलं पाणी निघून जातं. आणि आता हे शिजलेलं आहे तर यामध्ये आपण ती मटकी पूर्ण टाकून घेऊ आणि ही पूर्ण टाकून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये. आता आपण मटकीमध्ये पण थोडं मीठ टाकलं आहे, आधी वाटणामध्ये पण थोडं मीठ टाकलं आहे. आता जर तुम्हाला यामध्ये अजून पाणी हवं असेल, ग्रेव्ही कशी हवी त्यानुसार इथे पाणी टाका. आता हे आपलं ऑलरेडी झालेलं आहे आणि ही मस्त अशी आपल्याला आपल्या मटकीला उकळ आलेली आहे. तर वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकले आणि आपली ही मटकीची भाजी म्हणू शकता तुम्ही तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही मटकीची भा भाजीची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता इथे आपण मस्तपैकी भात, चपाती आणि थोडीशी शेव घेतलेली आहे आणि यासोबत आपण आता ही मटकीची मिसळ एन्जॉय करूया.